मोदीजी तुम्ही दहा वर्ष पंतप्रधान होतात हे तुमचं यश आहे की अपयश आहे नेमकं मुस्लिमांची लोकसंख्या वाढली म्हणजे तुमचं कौतुक करायचं का तुमचा आम्ही विरोध करायचा काय आम्हाला तेच कळत नाही तुमची दहा वर्ष होती त्याच्या आधी इकडे देवेंद्र फडणवीसांची पाच वर्ष होती त्याच्या आधी केंद्रात अटलजींचं सरकार होतं मग नेमकं तुम्हाला मतं पाहिजे तरी कोणाची म्हणजे कोण तुम्हाला खुश व्हायला पाहिजे पण मोदीजी तुम्ही जी भाषा वापरत आहात ती तुम्हाला शोभा नाही देत माझ्या हिंदुस्थानला आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये तर ही भाषा चालूच शकत नाही आम्ही खपूनच घेऊ शकत नाही कारण महाराष्ट्र आणि हा मराठवाडा हा साधू संतांचा आहे एकमेकाचा आदर करणार आहे अरे पंढरपूरच्या वारीमध्ये सुद्धा फुगड्या वगैरे खेळल्यानंतर एकमेकाच्या पाया पडून आशीर्वाद घेण्याची शुभेच्छा देण्याची प्रथा परंपरा आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि नेमकं तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते आजपर्यंत तुम्ही सगळं फोडलं शिवसेना फोडली तोडलीत राष्ट्रवादी तोडलीत फोडलीत तरी देखील कधी मला डोळा मार कधी पवारांना डोळा मार हो आज सकाळी पवारांना डोळा मारला की या आमच्याकडे एका ठिकाणी बोलायची नकली शिवसेना आहे एका ठिकाणी बोलायचं नकली राष्ट्रवादी आहे आणि मग म्हणायचं आजा मेरी गाडी मी बैठ्या एवढे घाबरलेत एवढे घाबरलेत कारण त्यांना कळून चुकलेलं आहे की आता हे परत दिल्ली बघत नाहीत आणि महाराष्ट्र तुम्हाला दिल्ली बघू देणार पण नाही तुम्ही वेडवाकडं काही बोलताय आम्ही कधीही तुमच्या कौटुंबिक किंवा खासगी जीवनाबद्दल बोललो नव्हतो बोलण्याची इच्छा पण नाहीये पण मोदीजी तुम्ही दोन हजार चौदा साली तुम्ही पंतप्रधान व्हावं ह्या पत्रावरती माझी सही घेतली होती एकोणीस साली घेतली आणि काल तुम्ही जे बोललात ते मात्र मी तुम्हाला क्षमा करू शकत नाही माझा मार्श तुम्हाला क्षमा करू शकणार नाही अजिबात नाही तुम्ही माझ्या शिवसेनेला नकली सेना म्हणालात एवढंच नाही तुम्ही मला बाळासाहेबांचा नकली संतान म्हणालात नकली संतान नकली सं, संतान बोलताय अहो तुम्ही तुमचा आत्मा सैतानाला विकलात की काय मोदीजी तुम्ही तुमचा आत्मा विकलात सैतानाला जसं सगळं आदरणीय विकलात तस मग कशाला थेर करताय बाळासाहेबांचा आत्म्याला काय वाटत असेल खरंच विचार करा दोन हजार चौदा साली होय माझ्या शिवसेनेच्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा पाठिंबा तुम्ही तुमच्या तुम्ही बुडाला पंतप्रधान पदाची खुर्ची चिकटवण्यासाठी म्हणून घेतला होता ना मग दोन हजार चौदा साली ज्या दिवशी मी माझ्या तुळजाभवानीचं दर्शन घेऊन गे मुंबईला गेलो नेमका त्याच दिवशी तुम्ही एकनाथ खडसेंकडनं फोन मला का करवलात की आपली युती तुटलीत तोडली म्हणून तेव्हा तर मी युती तोडली नव्हती ना चौदा साली तुम्ही युती तोडलीत काय वाटलं असेल बाळासाहेबांच्या आत्म्याला तो विचार नाही केलात एकोणीस साली तुम्ही ज्या शिवसेना प्रमुखच्या खोलीमध्ये तुमचे खोली ते दुसरे अमित शहा बाळासाहेबांची खोली म्हणजे त्याला आम्ही मंदिर मानतो त्या खोलीमध्ये त्यांनी ठरवलं होतं कारण मी माझ्या वडिलांना शब्द दिलाय माझी आई वडिलांची शपथ घेऊन मी बोलले आई तुळजाभवानीची शपथ घेऊन मी बोललेलो आहे की मी शिवसेना प्रमुखांना शब्द दिला त्यांच्या अखेरच्या काळात की मी आपल्या शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन आणि मी तो पुन्हा करून दाखवेन वाट वाट मग तो शब्द तुम्ही तोडलात काय वाटलं असेल बाळासाहेबांच्या आत्म्याला बरं परवा तुमचं जे काय माझ्याबद्दलच प्रेम जात की तुम्ही मला ऑपरेशनचा सल्ला दिलात हे तर झूठच आहे म्हणा ते सोडून द्या आणि मग तुम्ही माझी चौकशी करत होतात पण माझी चौकशी करताना जेव्हा मी माझ्या हातपायांची हालचाल करू शकत नव्हतो आज तुमच्यासमोर उभा आहे ते तुमच्या सगळ्यांचं प्रेम आई वडिलांचा आशीर्वाद आई तळ तुळजाभाऊची कृपा म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे नाही तर मी हलू शकत नव्हतो खांद्यापासून पूर्णपणे माझी हालचाल बंद झाली होती मोदीजी त्याच वेळेला तुम्ही तुमच्या इथल्या या सगळे जे चेले चपाटे आहेत ज्याच पाव उपमुख्यमंत्री आहेत त्यांना पुढे करून माझ्या पक्षात गद्दारीची बीज रोवलेत माझा जाहीर आरोप नाही ही माझी माहिती आहे मग तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटलं असेल याचा विचार केला गद्दारी करून तुम्ही चांगलं चाललेलं महाविकास आघाडीचं सरकार पाडलं तेव्हा बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटलं असेल आणि म्हणून तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या आत्म्याची चिंता करू नका त्यांचे आशीर्वाद जर नसते ना तर आज तुम्हाला जे गुडघ्यावरती महाराष्ट्राने टेकवलंय गुडघे टेकायला लावलेत ते तुम्हाला टेकायला लागले नसते आता मुंबईमध्ये रोड शो करणार आहेत आले ना रस्त्यावर चार नंतर तर पूर्णच येणार आहेत हा माझा महाराष्ट्र तुम्हाला रस्त्यावरती फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि आता तुम्ही जे काय तुमचं चाललंय बरं काय वाटते ते बोलतायत राहुल गांधींनी म्हणे अदानी अंबानी बद्दल बोलायचं का सोडलं आणि राहुल गांधींनी सांगायचं की अदानी आणि अंबानींकडनं टेम्पो भरून पैसे कितना माल उठाया कितना माल उठाया मोदी जी आप तो प्रधानमंत्री आहे जब टेम्पो भर भर के पैसे जा रहे थे काला धन जा रहा था तो आपकी जो इन्कम टॅक्स आमच्या गद्दाराच्या खेल्यावरती गेले होते जो गद्दार उभा राहिला त्याच्या समोर गेले होते काय त्याच्या दुकानात गेले होते काय लिंबू पाणी प्यायला जर तुमच्याकडे माहिती होती तर धाडी का टाकल्या आणि जर काळा पैसा टेम्पो भर भरून राहुल गांधी ना गेला असेल तर मग तुम्ही काळा पैसा नष्ट करण्यासाठी नोटबंदी केली होती त्या अपयशाची नोट मोदीजी तुम्ही कबुली दिलेली आहात तुमचं सगळंच फसलेलं आहे सगळंच फसलंय देवेंद्र फडणवीस जे काय सांगतात की मोदीजींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत अहो विकासाच इंजिन डबे सोडून द्या गेले दहा वर्ष आम्ही बघतोय नुसते डबेच लागत आहेत पण तुमच्या डब्याला खाली भ्रष्टाचारांची चाल चारें। त्याच काय करते तुम्ही आणि संपूर्ण देशाने आता ठरवलंय की आता हे आता इंजिनच बदलायचे गुजरातला पाठवून ज्या वाटेने तुम्ही आमचे गद्दार तिकडे नेलेत त्याच वाटेने हे मोदीजींचं इंजिन सुद्धा गुजरातला पाठवून द्या कारण दहा वर्ष नुसत्या वाफा नाही नुसत्या थापा मारते थापा आज अंबादाजी तुम्ही एक काम चांगलं केलं की आपल्या सरकारच्या काळामध्ये संभाजीनगरसाठी आपण काय केलं हे तुम्ही सगळ्यांना सांगितलं आणि एका गोष्टीचा आज मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी याच मैदानाच्या व्यासपीठावरून तुम्हाला जे वचन दिलं होतं छत्रपती संभाजीनगर ह्या शहराचं नव्हे जिल्ह्याचं नामकरण मी करेन मला अभिमान आहे की त्यांचा पुत्र म्हणून मुख्यमंत्री असताना ते करण्याचं भाग्य मला लाभलं आणि काल परवाकडे कोर्टाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं याचा मला अभिमान आहे पण अजूनही विमानतळाचं नाव छत्रपती संभाजीनगर हे करू शकलेलं नाहीये गुंठेवारीचा प्रश्न सोडवला कचऱ्याचा सोडवला रस्त्याचा सोडवला पाण्याचा सोडवतोय समांतर जलवाहिनी ती सरकारकडनं मी पाणी पाण्यासाठी मी पैसे देत होतो आता काय झालं माहिती नाही कारण मी मुख्यमंत्री असताना एक दोनदा येऊन स्वतः त्याची पाहणी करून गेलो होतो आता सरकार पाडलं आता मला सांगा तुमच्या घरामध्ये पाणी येते संपूर्ण मराठवाडा आज आक्रोश करतोय पाण्याच्या नावाने दुष्काळ जवळपास दुष्काळच पडलेला आहे पण तिकडे मोदींना लक्ष द्यायला वेळ नाही अमित शाह तिकडे नाही जाऊ शकत तुम्ही मला डुप्लिकेट म्हणता नकली म्हणता पवार साहेबांना भटकते आत्मा म्हणता पण इकडे माझ्या शेतकऱ्यांच्या आत्मे जे तळमळत आहेत जनतेच्या आत्मे तळमळत पाण्यासाठी काहूर उठले अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत बरं मला सांगा तुम्ही इतक्या वेळा किती वेळा मोदींच्या सभा पाहिल्या या काळामध्ये भाषण ऐकलीत ऐकलीत की नाही ऐकलीत नाही मी तर ऐकलंच नाही मी कधीच ऐकत नाही मी कधीच ऐकत नाही पण मोदी ज्या वेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हाच एक ती क्लिप माझ्याकडे आहे आणि मोठ्या तावा तावाने सांगत होते प्रधानमंत्री महंगाई का म बोलणे केले तयार नाही मग आता तुम्ही प्रधानमंत्री आहात तुम्ही गाईवरती बोलता महागाईवरती का नाही बोलत आणि काय सांगितलं होतं तुम्ही भाईर बहिनो मतदान करायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा सांगितलं होतं ना मग त्यांचं भाषण काढा पेट्रोल के दाम नीचे गए की उपर गए डिझेल के दाम नीचे की उपर गए पेट्रोल के दाम गॅस डिझेल पेट्रोल गद्दार के दाम किती खोके हो ते पन्नास खोके आता उघडलेत आणि नुसत्या खोकेनं उघडलेत बाटल्या सुद्धा फुटल्या असतील आता बाटल्या सुद्धा फुटल्या असतील पण दहा वर्ष जर का तुम्ही या माझ्या महाराष्ट्रावरती जो आघात केला अरे आमचंच चुकलं खरे एकोणीस साली युती तोडणार होतो आम्ही चौदा साली तुम्ही तोडले होते पण आम्ही हिंदुत्वासाठी म्हणून परत तुमच्याबरोबर युती केली आणि आता आम्हाला कळलं की तुमचं हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्वाच्या जमीन आसमानाचा फरक आहे मी मागे सुद्धा बोललो आज सुद्धा सांगतो आमचं हिंदुत्व आपलं हिंदू हिंदुत्व हे हिंदु घरातलं चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व घर पेटवणारं हिंदुत्व आहे मग एवढी नतद्रस्त ही माणसं आहे दंगली घडवतात आगी लावतात घरं पेटवतात घरातली चूल नाही पेटवत घर पेटून त्यांचे भाजपवाले भाजपवाल्यांच्या पोळ्या ती शेकतात आणि मरतात ती सामान्य माणसं सा मरतात होरपळतात ती सामान्य माणसं सा होरपळतात पोलिसांचे फटके सामान्य माणसे खातात पोलिसांच्या केसेस तुरुंगवास सामान्य माणूस भोगतो आणि हे टगेगिरी करत एक अकेला सप्पे भारी अर्पण मेला माणूस तुम्ही जगा किंवा मरा पण पन मला पंतप्रधान करा